तुम्ही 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 अधिकारी आहे.
आपला आम्ही आदर
तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे. तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करताय.
करतो.
तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय.
आपण एक दोन मिनिट आपण साहेब
तुम्ही करत आहे. तुम्ही तुमच्याजवळ परवानगी, अमित शहाच्या सभेची परवानगी माझ्याकडे परवानगी आहे. परवानगी आमच्याकडे आहे. परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केले?
सर ती कलेक्टर
तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का? कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का?
आम्ही
कायदा मान्य नाही का?
सर कायदा
कायदा मान्य, पाय लागू का तुमच्या? पाया लागू, पाया लागू का?
मी सरकारी अधिकारी आहे नाही सर, अजिबात नाही.
हे परवानगी आहे ना, हे रद्द झाली तर पत्र दाखवा.
आपण साहेब लोकप्रतिनिधी, आपला आम्ही आदर
तुम्ही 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 अधिकारी आहे. तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे. तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करताय.
करतो.
तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय.
आपण एक दोन मिनिट आपण साहेब शांत व्हा.
तुम्ही करत आहे. तुम्ही
मी आपल्याला शांत व्हा.
गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला?
आपण
अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचं?
अनेक वेळा
गृहमंत्र्यांची सभा बिना परवानगीचे कसे काय देऊ राहिले तुम्ही? एवढा मोठा गृहमंत्री.
मुंबईला साहेब
अरे तर हे परवानगी आहे का नाही? वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना.
2 मिनिटं साहेब, माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा 5 मिनिटं शांत व्हा.
किती कायदा, कायदा काय कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका. सर, आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु
कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं वागतंय. ही परवानगी यांच्याजवळ आहे का सांगा? परवानगी दाखवा. अमित शहा सभा साहेबांची परवानगी दाखवा ना, दाखवा ना.
भाऊ असं आहे की आपली परवानगी ते प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलीसच्या सुरक्षेच्या कारणास्तव, गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत. आम्ही तसं पत्र दिलेलं आहे, त्यांनी
रद्द करत आहे करत आहे.
काय करत आहे म्हणजे परवानगी न भेटता स्टेज सुरू आहे. काय वा वा वा, टाळ्या वाजवा रे सगळ्यांना.
किती
मी आपल्याला सांगतो भाऊ, ऐकून घ्या माननीय.
वा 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 वा, काय लागलं तुम्हाला? परवानगी आहे का तुमची?
परवानगी रद्द करासाठी
हे बघा
तुमच्या थांबता,
प्रोसेस आहे.
उद्या भाऊ ऐका,
तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला?
ऐकून घ्या भाऊ, मी आपल्याला सांगतो
तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा?
आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही भाऊ, भाऊ आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही.
तुमच्या नाही नाही, तुम्ही हे हे हा प्रश्न भाजप सोबत आम्ही बोललो. तुम्ही कसे बोलताय?
माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या आधी 24 तास सर्व सुरक्षेच्या उद्या याच वेळी त्यांची सभा आहे.
तुम्ही कसे बोलताय? गृहमंत्र्याची सुरक्षा इथं निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे. त्यांनी लागन तेवढे ग्राउंड इथं आहे, तिथं घ्यावं, तिथं घ्यावं.
भाऊ भाऊ, आधी तयारी झालेली आहे आणि सुरक्षा हा
तो त्यांचा विषय आहे, त्या पार्टीचा विषय आहे. त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता? हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय.
ऐका, माननीय गृहमंत्र्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी.
उमेदवार म्हणून इक्वल आम्ही.
त्याच्यात अनेक एजन्सी.
म्हणजे मग आमची परवानगी चुल्यात गेली.
तसं नाही दादा, तसं नाहीये भाऊ, ऐकून घ्या भाऊ.
आमच्या परवानगीला काही मग परवानगीचा टेबल ठेवला कशाला?
नाही, दुसरे एखादा
परवानगीचा टेबल ठेवला कशाला तुम्ही?
आपण त्यांना दुसरं भाऊ
आम्हाला परवानगी भेटली ना साहेब, वाचा ना हे,
आम्हाला पेनकाउंट टाकू द्या.
भाऊ मी वाचले ते
अरे एक मिनिट, एक मिनिट भाऊ, अजून
वाचा ना परवानगी.
वाचलंय भाऊ
हे आपल्याला
हे परवानगी नाही का?
मी ते. परवानगी आहे ना. मी आपल्याला काय सांगतो, माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव, सुरक्षेच्या कारणास्तव आपल्याला नाही नाही, परवानगीबद्दल मी बोलतच नाही.
मग आमची परवानगी असताना आम्हाला युवकांनी देत. त्यांना परवानगीची गरज नाही. हा, असं म्हणा हो, असं म्हणा, असं असं परवानगी गरज नाही.
मी असं बोलणार नाही. अनेक अनेक प्रकारच्या एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात.
वा वा वा. म्हणजे परवानगीची गरज नाही असं म्हणा ना.
सुरक्षेसाठी मोठ्या प्रमाणावर नॉर्म्स असतात. हे असं नाही मी म्हणणार
म्हणजे ते उभे त्यांना कायदा लागू नये असं म्हणा.
भाऊ, मी असं म्हणणार नाही.
परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे, त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभं करणे, असं बोला हो.
ऐकून घ्या, ऐकून घ्या भाऊ.
काही नाही होत.
त्यांनी परवानगी असताना स्टेज उभं केलेला आहे.
मला तर आमदारकीची तिकीट भेटू शकते, काय हरकत आहे असं बोलायला?
गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेलं आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळात आहे ना त्यांच्याकडे परवानगी.
परवानगी कुठे आहे?
आपल्याला ते पत्र देतील, मी आपल्याला
बीजेपीचं तुम्ही ते दाखव, तुम्ही त्यांची परवानगी.